विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी 2014 पासून davakhar infra, Regency group, Samarth petroleum, NA solution, davakhar foundation, davakhar film यांच्या संयुक्त विद्यमाने विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन 29 व 30 जानेवारी 2025 रोजी रिजन्सी अनंतम, डोंबिवली पूर्व येथे सकाळी 10 ते संध्याकाळी 8 या वेळेत पार पडले. सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य होते. तसेच शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती. यावर्षी 193 देशांच्या करन्सी आणि पोस्टल स्टॅम्पचे प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. तसेच पोस्टर स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, पदक, प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देण्यात आले असून यावर्षी 53 शाळा सहभागी झाल्या होत्या, तर 98 प्रोजेक्ट मांडण्यात आले. या प्रदर्शनाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक अभिनेता प्रणव भांबुरे यांनी केले. 5 ते 7 आणि 8 ते 10 अशा दोन गटामध्ये स्पर्धा झाली आणि 1.50 लाखाची रोख बक्षीस विजेत्यांना देण्यात आली. विज्ञान प्रदर्शनासाठी पाण्याचा पुनर्वापर, आधुनिक भौतिक व रसायनशास्त्र, आधुनिक जीवनशैली व त्याचे फायदे तोटे, art and craft working models, पवन ऊर्जा व त्याचा वापर आणि पोस्टर्स स्पर्धेसाठी श्री रतन टाटा व त्यांचा तेजस्वी जीवन प्रवास, पॅरालिम्पिकमधील भारताचा प्रवास, सामाजिक न्याय, भारताची सांस्कृतिक विविधता असे विविध विषय देण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनात 5 ते 7वी गटात ओमकार इंटरनॅशनल स्कूल सीबीएसई आणि टिळक नगर विद्यामंदिर प्रथम क्रमांक विभागून, तर नूतन ज्ञान मंदिर आणि चंद्रकांत पाटकर विद्यालय यांना द्वितीय विभागून आणि डॉन बॉस्को यांना तृतीय, तर उत्तेजनार्थ सेंट झोन हायस्कूल तसेच 8 ते 10वी गटात प्रथम क्रमांक विभागून कोतकर विद्यालय आणि साई इंग्लिश स्कूल यांना देण्यात आला. तर द्वितीय मंजुनाथ विद्यालय आणि श्री चैतन्य टेक्नो स्कूल विभागून आणि तृतीय सिस्टर निवेदिता स्कूल, तर उत्तेजनार्थ मातोश्री विद्यालय व गायत्री विद्यालय यांना देण्यात आला. पोस्टर स्पर्धेमध्ये अनुक्रमे 5 ते 7वी गटात achiever high school, Saint John high school, BR Madavi school यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि 8 ते 10वी गटात साई English school, BT Gaikwad school, sister Nivedita school यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला आहे. तर बेस्ट प्रेझेंटर म्हणून 5 ते 7वी गटात तिलकनगर शाळेची राधिका वैद्य, शंकरा विद्यालयाची स्वरा तरवे, तर 8 ते 10वी गटात प्राची झा, श्री चैतन्य स्कूल आणि कृष्णा जाधव, सेंट जॉन स्कूल यांना पुरस्कार मिळाला आहे.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल.
बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे होतील. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.